हो. बघा. मस्त मूर्ती. हे बघा इकडे मूर्तीचं काम. हे बघा इकडे गणपती मस्त आहे. चंद्राचा गणपती. सर्व बुक झालेले आहे गणपती आहे ना तिकडले व्हायचे. हे बघा इथं उंदीर गिंदीर गणपती. हे गाडी कुठं लावली पोरानं? हा बघा किती हा इथे गाडी लावली. आलो बघा आता घरी खरेदी करून, शॉपिंग करून गणपतीची. आणि मस्त तिथे शेवपुरी पण खाल्ली आणि पार्सल पण घेऊन आलेला आहे. आणि पार्सल पण आणलेलं आहे, आलू चाट. आणि मस्त गणपती पण बघून आलो. आता कोणता बुक केला, काय केलं, फायनली बघायला भेटेल मग. तयार व्हायचंच आहे आमचं. हा बघा फोम आणलेला आहे. काय काय आणला तर दाखवते तुम्हाला. बघा एवढी पिशवी भरून आणलेली आहे डेकोरेटचं सामान. हे पण आणलेलं आहे. हे कशासाठी आणलाय, काय आणलाय बघू नंतर, जेव्हा डेकोरेट करू तेव्हा कळेल.
अच्छा.
आणि हे बघा याच्यामध्ये
अगदीच दाखवून दे ना डेकोरेशन, सामानच दाखव.
सामानच दाखवत आहे ना का डेकोरेट केलं आहे का? हा बघा. आणि हा बघा गुलदस्ता, हा पण आणलेला आहे बंच, दोन आणलेले आहेत तसे. आणि इथे बघा फुलं आणलेले आहेत. हे बघा कॅमेरा आतमध्ये टाकते. हे बघा असे व्हाईट आणि पिंक फुलं आणलेले आहेत. असे फुलं आणलेले आहेत. तर आता वेळ मिळाला तर घेऊन आले सामान. आता वाजले 8:45. टाकून देते याच्यामध्ये ठेवते.
तर या आमच्या स्वयंपाक झाला नाही.
स्वयंपाक व्हायचंच आहे. बाई, मला एक ग्लास पाणी आहे, एक ग्लास.
आम्ही घरी काहीच करत नाही. दिवस बरबाद करतो.
पाणी घेऊन ये एक ग्लास. ते आमची शॉपिंग झाली.
काही शॉपिंग वॉपिंग नाही, फ्रॉक नाही घेऊन एक जे मला घ्यायचं होतं ते तर म्हणजे कपडे जे घ्यायचे होते ते.
शॉपिंग काही नाही झाली, फक्त गणपतीची डेकोरेशन. चल का तिकडे.
चल, घरी.
चल घे घे लवकर लवकर, मला पाणी दे पटकन.
बघा बरं मित्रांनो, म्हणून देशील.
तर बघा, आरशीने आलू चाट दिलेला आहे.
मी बनवलेला आहे स्वतः घरी, तर बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे.
चला या आता खायला.
नक्की या खायला, खूप टेस्टी बनवलं आहे मी घरी.
खाते.
पण याची रेसिपी सॉरी मी तुम्हाला नाही दाखवू शकत, कारण हे याच्यात मी आपले सिक्रेट मसाले टाकते, तर त्याचमुळे मी दाखवू नाही शकत.
कोणतं सिगरेट मसाला टाकते तू? हो का? बघू आता, टेस्ट करून बघते मी कसं झालं काय झालं तर. आणि हे 100 पैकी किती मार्क द्यायचे, काय द्यायचे ते मी ठरवते. हा.
99.9, 99.9.
नाही, आता बघते मी किती द्यायचे का झिरो द्यायचे की पूर्ण 100 द्यायचे.
झिरो वगैरे नाहीच नाही, एकदम हॉटेल सारखं. अरे,
छान.
इतकं टेस्टी आहे की ते सांडलेलं सुद्धा असं उचलून खाल्लं, म्हणजे खूप छान आहे.
<laughs> 100 पैकी 90 मार्क. हा.
90.
90.
काहून 10 कुठे गेले, खाल्ले का?
खाल्ले नाही, मी तेवढंच देऊ शकते.
का बुडाला दिले 10?
तर चला, मी आता खाऊन घेते हे मस्त आलू चाट.